तुमच्या घरात पैसा टिकत नाही का? नोकरी, लग्न, प्रेम किंवा यशासाठी कितीही प्रयत्न केले तरी अपयशच पदरी पडतंय का? तुम्ही विचार करत असाल की तुमच्यासोबतच असं का होतंय, तर यामागे तुमच्या नकळत होणाऱ्या काही चुका असू शकतात, ज्या तुमच्या घरातून लक्ष्मीला दूर ढकलत आहेत. मग अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत, ज्या केल्यानं लक्ष्मी घरातून निघून जाते आणि कोणत्या गोष्टी केल्यानं ती तुमच्या दारात कायम नांदते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर करण्यासाठी नक्कीच मार्गदर्शक ठरेल. आपल्या संस्कृतीत लक्ष्मीला धन, समृद्धी आणि सौभाग्याची देवी मानले जातं. जेव्हा आपण लक्ष्मी घरात टिकत नाही असं म्हणतो, तेव्हा ते केवळ पैशाशी संबंधित नसते, तर ती जीवनातील एकूणच यश, समाधान आणि आनंदाशी संबंधित असते. काही सवयी आणि कृती अशा आहेत ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि लक्ष्मीचा वास कमी होतो. जसं आपलं घर हे मंदिरासमान असतं. विशेषतः घराचे मुख्य द्वार, स्वयंपाकघर आणि पूजेची जागा नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित असावी. जर घरात कचरा साचलेला असेल, वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या असतील, कोळ्या असतील किंवा तुटलेल्या वस्तूंचा ढिगारा असेल, तर लक्ष्मी तिथे कधीच वास करत नाही. अनेक घरांमध्ये संध्याकाळच्या वेळीही केर काढला जातो, त्यामुळे लक्ष्मी निघून जाते अशी मान्यता आहे. तसेच रात्री स्वयंपाकघर स्वच्छ करून झोपावं, उष्टी भांडी तशीच ठेवू नयेत, असं केल्यानं लक्ष्मीची कृपा थांबते. शिवाय अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. अन्नाची नासाडी करणं किंवा जेवताना ताटात अन्न टाकणं हे लक्ष्मीच्या अपमानासारखं आहे. अन्न वाया घालवल्याने घरात बरकत राहत नाही. अन्न आणि पाण्याचा अपमान करणाऱ्यांच्या घरातून माता लक्ष्मी रागानं निघून जाते असं म्हणतात. शिवाय घरात सतत भांडणं होत आहेत, मोठ्यांचा आदर न करणं, महिलांचा अपमान करणं किंवा एकमेकांशी कटू बोलणं यामुळे घरात नकारात्मकता वाढते. जिथे प्रेम आणि आदर नसतो तिथे लक्ष्मी कधीच टिकत नाही. केवळ पैशांचाच विचार करणं किंवा इतरांबद्दल वाईट चिंतणं हे देखील दारिद्र्याचं कारण बनतं. कठोर बोलणाऱ्या व्यक्तीला लक्ष्मी सोडून जाते. शास्त्रानुसार सूर्योदयापूर्वी उठणं हे शुभ मानलं जातं. सूर्योदयानंतर उशिरापर्यंत झोपून राहणं हे आळसाचं लक्षण आहे आणि अशा घरात लक्ष्मी जास्त काळ टिकत नाही. घरात तुटलेले आरसे असेल, खराब झालेले इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील, बंद घड्याळ किंवा तुटलेले भांडे ठेवणं सुद्धा अशुभ मानले जातं. या वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा पसरतात आणि प्रगती थांबते. फाटलेले कपडे आणि तुटलेली कपाटं हे देखील घरात नकारात्मकता आणतात. पाणी हे जीवन आहे आणि त्याचा अपव्यय करणं टाळावं, हे शुभ मानले जात नाही. नळातून पाणी गळत राहणं किंवा अनावश्यक पाणी वापरणं यामुळे घरातून लक्ष्मी निघून जाते असं म्हणतात. आता सकारात्मक कृतीबद्दल बोलूया, ज्यामुळे घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो.
तुमचे सर्व अडथळे दूर होऊन यश, नोकरी, लग्न, प्रेम आणि पैसा तुमच्याकडे आकर्षित नक्कीच होईल. तर सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करावं, मुख्यद्वार नेहमी स्वच्छ ठेवावं आणि तिथे रांगोळी काढावी. संध्याकाळी दिवा लावावा. स्वयंपाकघर आणि पूजेची जागा नेहमी स्वच्छ असावी. जमल्यास सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावावा. घरातील वातावरण नेहमी आनंदी आणि सकारात्मक ठेवावं. मोठ्यांचा आदर करावा, महिलांचा सन्मान करावा. एकमेकांशी प्रेमानं आणि आदरानं वागावं. देवाला आणि संतांना मान द्यावा. अन्नाची कधीही नासाडी करू नये. जेवताना शांतपणे आणि कृतज्ञतापूर्वक जेवण करावं. शक्य असल्यास गरजवंतांना दान करावं. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावं, स्नान करून देवाची पूजा करावी, तुळशीला पाणी घालावं आणि दिवा लावावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि मन शांत राहतं. घरात तुळशीचं रोप लावावं आणि त्याची नियमित पूजा करावी, कारण तुळस ही लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते. तुळशीजवळ संध्याकाळी तुपाचा दिवा लावल्यास घरात लक्ष्मीचा वास निरंतर राहतो. तसेच घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक, ओम अशी शुभचिन्ह आवर्जून लावावी. यामुळे सुद्धा घराकडे लक्ष्मी आकर्षित होण्यास मदत मिळते. केवळ नशिबावरच अवलंबून न राहता आपल्या कामात, व्यवसायात पूर्ण प्रामाणिकपणे आणि कठोर परिश्रमानं काम करावं. लक्ष्मी त्याच ठिकाणी वास करते जिथे कष्टाचे आणि मेहनतीचे महत्त्व जाणले जाते. आपल्याकडे जे काही आहे त्यांच्याबद्दल नेहमी कृतज्ञ राहावं. देवाचे, निसर्गाचे आणि आपल्यासोबत असलेल्या लोकांचे आभार मानावे. कृतज्ञता ही सकारात्मक ऊर्जेला आकर्षित करते. आता तुम्ही विचार करत असाल की या गोष्टींचा नोकरी, लग्न, प्रेम, यश आणि पैशाशी काय संबंध आहे? तर उत्तर अगदी सोपं आहे. जर तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा असेल, तुम्ही कष्टाळू आणि प्रामाणिक असाल तर तुम्हाला तुमच्या कामात यश नक्कीच मिळेल. घरात आदर, प्रेम आणि सलोखा असेल तर नातेसंबंध अधिक मजबूत होतात. जेव्हा तुम्ही या सर्व नियमांचं पालन करता तेव्हा आपल्या जीवनात सकारात्मकता येते. ही सकारात्मकता आपल्याला योग्य संधी मिळवून देते, ज्यामुळे आपल्याला अपेक्षित यश मिळतं आणि आपोआपच पैसा आणि समृद्धी आपल्या घरात येऊ लागते. थोडक्यात काय, तर लक्ष्मी ही केवळ पैशाची देवी नाही, तर ती संपूर्ण आयुष्यातील समृद्धी आणि आनंदाचं प्रतीक आहे. त्यामुळे या छोट्या छोट्या वाटणाऱ्या पण महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या जीवनात खूप मोठे बदल घडवू शकतात. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या घरातून लक्ष्मी निघून जाण्याची कारणं आणि तिला घरात टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही काय करता हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या मित्र कुटुंबियांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या गोष्टीची माहिती मिळेल.